आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा राज्य परिवहन विभागातून अनेक बसेस पंढरपूरकडे रवाना करण्यात आल्या. यावेळी अमरावती बस स्थानक येथून पंढरपूरकडे बस रवाना करण्यात आली. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी बस चालक, वाहक सह वारकऱ्यांना शाल श्रीफळ देऊन प्रवासांकरिता शुभेच्छा दिल्या. खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते पंढरपूर यात्रेला रवाना होणाऱ्या बसला हिरवी झेंडी दाखवून बसला पंढरपूरकडे सोडण्यात आले.
आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरीसह भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. पंढरपूर येथे विविध मार्गाने अनेक वारकऱ्यांच्या दिंड्या टाळ मृदंगाच्या नादात भक्तीत तल्लीन होत असतात. याच दरम्यान भारतातून वेगवेगळ्या ठिकाणावरून सर्व वारकरी संप्रदाय दरवर्षी लाखोच्या संख्येने पंढरीच्या वाटेने रवाना होत असतात. यावर्षी सुद्धा लाखोंच्या संख्येने वारकरी संप्रदाय पंढरीच्या वाटेने रवाना होत आहे. वारकऱ्यांना पंढरपूर यात्रेत सहभागी होण्यासाठी राज्यातील अनेक बसेस आग्रातून अनेक बसेस सोडल्या जात असते. यावर्षी सुद्धा आषाढी एकादशी निमित्त राज्य परिवहन विभागाने आग्रातून बसेस रवाना करण्यात आल्या. अमरावती मुख्य बस आग्रातून शनिवारी दुपारी पंढरपूरकडे बस रवाना करण्यात आली. यावेळी अनेक वारकरी बसच्या माध्यमातून पंढरपूरकडे रवाना झाले. अमरावती ते पंढरपूर जाणाऱ्या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार बळवंत वानखडे दाखल झाले. तेरा जुलै शनिवारी खासदार बळवंत वानखडे यांनी बस चालक व वारकरी बांधवांना शाल श्रीफळ देऊन त्यांना प्रवासाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या दरम्यान खासदार बळवंत वानखडे यांनी बसला हिरवी झेंडी दाखवून पंढरपूरकडे रवाना करण्यात आली.